नमस्कार मंडळी, चला तर मी आज बेसन बनवणार आहे. सगळी तयारी केली, हिरव्या मिरच्याच नाही आहेत. माझ्या मुलीने काल पोहे बनवले, त्याच्यामुळं आता ही लाल मिरच्याच आहे, त्याचंच मी आज बेसन बनवणार आहे. बघूया कसं होतं आहे. कांदा, लसूण, मिरची, कढीपत्ता आणि कोथिंबीर. आता हे मिरच्या मी भाजून घेणार आहे. घेऊया थोडंसं तेल टाकून घेऊया. कट कर. मिरच्या भाजून झालेल्या आहेत, आता वाटून घेऊया. लसूण टाकायचं, कोथिंबीर टाकूया, थोडंसं मीठ टाकून घेऊया. वाटून झालेली आहे आता मिरची वाटून झालेली आहे. आता प्लेटमध्ये काढून घेऊया. आता कांदा एकदम बारीक चिरून घेते. कांदा बारीक चिरून घेतलेला आहे व्यवस्थित असा. सुकलं. कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता कढई गरम झालेली आहे, तेल टाकून घेऊया. तेल गरम झालेलं आहे, मोहरी टाकून घेऊया, थोडंसं जिरं टाकून घेऊया. त्यानंतर न कांदा ब्राऊन कलर होईपर्यंत ह्याला भाजून घेऊया व्यवस्थित असं. कढीपत्ता टाकून घेऊया. हे बघा, कांदा ब्राऊन कलरचा झालेला आहे आता भाजून. त्यानंतर ना आता हिरवी मिरची जी वाटलेली लाल मिरची टाकून घेऊया. नंतर ना मीठ, थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेऊया. थोडीशी हळद, व्यवस्थित असं हलवून घेऊया. हां, आता पाणी टाकून घेऊया. हे बघा, उकळी आलेली आहे आता. आता बेसन टाकून हलवून घेऊया. आता बेसन टाकून घेऊया. हे हे बघा, आता बेसन टाकून हलवलंय. हे गुटुळे आपण फोडून घेऊया व्यवस्थित. याला चव खूप छान येते असं बेसनवरनं टाकून हलवायचं. हा, हे बघा, आता व्यवस्थित गुटुळ्या फोडून घेतलेल्या आहेत बेसनच्या आणि छान असं शिजलंय आता बेसन. आता दोन मिनिटासाठी ह्याला झाकून ठेवूया.
हे बघा, बेसन आपलं तयार झालेलं आहे. आता शिजलंय पण व्यवस्थित असं. आता त्याच्यावरून आपण कोथिंबीर टाकून घेऊया आणि प्लेटमध्ये काढून घेऊया. आता प्लेटमध्ये काढून घेऊया बेसन. तयार आहे आपलं बेसन बनवून. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.